मनमाड येथील युनियन बँकेच्या विमा प्रतिनिधीने बँकेच्या मुदत ठेवीदारांनी ठेवी भरण्यासाठी आणि नृत्य करण्यासाठी दिलेल्या रकमेचा परस्पर अपार केल्याचा धक्कादायक प्रकार काही दिवसांपूर्वी उघडकीस आला होता यानंतर केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉ भारती पवार यांनी या प्रकरणात त्वरित लक्ष घालत नाशिक येथे युनियन बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सूचना देऊन युनियन बँक एफडी घोटाळा प्रकरणी ठेवीदारांना कुठल्याही प्रकारचा त्रास न देता ठेवीदारांचे पैसे परत करण्याच्या सूचना दिल्या आहेत या प्रकरणात वरिष्ठ पातळीवर जी काही मदत लागेल ती मदत आहे यावेळी काही पीडित ठेवीदारांच्या रकमेचे पात्र भारती पवार यांच्या उपस्थितीत देण्यात आले असून उर्वरित सर्व ठेवीदारांचे पैसे तात्काळ त्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येतील असे बँकेच्या अधिकाऱ्याकडून सांगण्यात आले तरीही कुणाला याबाबत शंका व तक्रार असल्यास आपण थेट माझ्या कार्यालयाशी संपर्क साधावा अशी विनंती डॉक्टर भारती पवार यांनी केली आहे लोकशास्त्र लिवसाठी मनमाड प्रतिनिधी अनिल धान्य